मला परवाही एस आय टीच्या संदर्भामध्ये पोलीस कमिशनरांचा फोन आला होता त्यांनी डी सी पी म्हणजे डीजींकडनं ही ऑर्डर झालेली आहे राज्याचे राज्यमंत्री योगेजी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने डी सी पी या एस आय टीचे प्रमुख आहेत एक सी पी एक पी आय दोन ए पी आय आणि पाच का चार काहीतरी सहा कॉन्स्टेबल आहेत अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती यासाठी गठीत केली आहे बघूया आता सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे ती मला पोलीस विभागाला गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्यासमोर मी तिथे देईन समाधानी आहात का समाधानी आहात का एसआयटी आताशी गठीत झाली आहे माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती मी दिल्यानंतर ते सुद्धा किती खोलात जातील आणि त्यातून काय निष्पन्न होते ते शेवटपर्यंत जर त्यांनी योग्य तपास केला तर हो के के मी समा...